दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद श्री प्रभूंच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया श्रीपाद श्री वल्लभांचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून श्री बॅग्रेश्वर शर्मांचा वृत्तांत ऐकणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकलगुरू परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचे वर्णन करण्यास संकल्प केला आहे अनुसया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिटिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा भट देवस्थ कर्नाटकी स्मार्थ ब्राह्मण माझा जन्म भरद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मोरमुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केली त्याने मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याचप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्याका देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता मी आणलेली लाल फुलं त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केली देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्व नजरेने पाहत असल्याचे मला जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतर अंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू पुरवपर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंत आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो आंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्याच अंतरावर असलेल्या मरुत्व मल्ले या गावी येऊन पोचलो लंकेतील राम रावण संक्रमणात लक्ष्मणास इंद्रजीताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने बुटी संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी सजीव झाल्यावर हनुमंत तो, तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा तेथे पडला त्याचेच नाव मरुत्व मैले असे पडले हे स्नान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुफा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद शिवल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आली आणि म्हणाले बापरे तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्त प्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहंस लोकांनास माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होती तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दरवाजा बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत्व मैली पर्वत दुमदुमला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजशरण प्रपत्ते असे सुस्वरात प्रभूंना आळविले त्याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्या साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्थात आकाशमार्गाने निघून गेला तर वृद्ध तपस्व्याने मला त्याच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यानंतर त्यांनी केवळ संकल्पनेने अग्नी प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोपचारासह या पदार्थाची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ ज्ञान सत्कर्मे सारे लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु देवतांचे मात्र विस्मरण करायचे असा माणसाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावे व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तीची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फळस्वरूप म्हणून तुला श्रीपाद शिवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मजन्मांतरीचे पुण्य फळास आले म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाघगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांगण दंडवत घातली मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध या मी कन्यकादेवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद शिवलभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा ते वृद्ध ते तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुणींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अत्रेयपूर ग्रामात एक कश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एक पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होतच नव्हती पित्याने त्याला शिकविण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत नसे एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातली लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुर्तावर त्या स्वप्न पडले त्यात त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बाळक आकाशातून खाली येत होते त्यांचे चरण कमलभूमीस लागताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बाळक हळूहळू पावळे टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे बंधू आहेस तू हिमालयातील बदरीगा जा तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्या बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रीकरण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्न पाणी मिळाले मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्याबरोबर बद्रीपणापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवर यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान याने शिष्य करून घेण्यासाठी मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर असलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते, ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्याबरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्व जन्मातील केलेल्या पुण्याचे घोतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपाद शिवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रत कुंडात स्नान करू शकलास ही नारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद शिवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेतायुगात भरद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्रपिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिव पार्वतीना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवानी आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सित्त पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्माचे पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद शिवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवाच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षाने येईल तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे त्याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेल्या वाघाचे स्वरूप त्याला प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्याने सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एक वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक व्याघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वर आहे व्याघ्र रूपाचे सदन ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्याने जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकविला व श्रीपाद राजशरणप्रबद्दे हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या स्वरूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्राणायाम केले यथाकाळी तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजशरणप्रपद्दे या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्याला शिष्यासह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परमभक्त मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या तीरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फार सुंदर दिसत होती स्वामी तीरावर पोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य शरणांना आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला आणि त्याने आपल्या देहाचे वाघाचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकारावे अशी विनंती केली तो श्रीच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला त्यांचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणावर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठविले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्ल होतास तेव्हा तू वाघाशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्यांना वेळेवर अन्न पाणी सुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवीत होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक निज जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहे तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योगमार्गात तो अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महान महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते रूप धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असतो ही सगळी दत्त प्रभूंची लिलाच श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो हा अध्याय शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो शेवटी हीच श्रीपाद श्री चरणी प्रार्थना